ऐतिहासिक बहुमत मिळालेल्या महायुती सरकारचा शपथविधी सोहळा मुंबईत आज पार पडला. राज्यपालांनी मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली आहे. पाहूया या संदर्भातलाच आमचा हा एक खास रिपोर्ट.
Devendra Fadnavis आंनी घेतली मुख्यमंत्री पदाची शपथ.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की
एकनाथ शिंदे पहिल्यांदाच राज्याचे उपमुख्यमंत्री.
मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की
अजित पवार बनले सहाव्यांदा राज्याचे उपमुख्यमंत्री.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की
महाराष्ट्राच्या 15व्या विधानसभेचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस यांनी शपथ घेतली आहे. मुंबईच्या आझाद मैदानात झालेल्या शपथविधी सोहळ्यात महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी Devendra Fadnavis आंना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची आणि गोपनीयतेची शपथ दिली आहे.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
शिवसेनेचे नेते आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे.
मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
या शपथविधी सोहळ्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि भाजपचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. तसंच देशभरातील बहुतांश भाजप शासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची देखील या शपथविधी सोहळ्याला उपस्थिती होती.
महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी तिसऱ्यांदा राज्याचे प्रमुख म्हणून शपथ घेतली आहे. तर उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याआधी एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावाचा उल्लेख करत पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. एकनाथ शिंदे पहिल्यांदाच राज्याचे उपमुख्यमंत्री बनले आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी तब्बल सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत नवा विक्रम केला आहे. शपथविधीनंतर राज्यभरात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असलेलं हे सरकार महाराष्ट्राला सर्वांगीण विकासाच्या नव्या टप्प्यावर घेऊन जाईल हीच अपेक्षा. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.